संजय राऊत मध्ये हिम्मत असेल ना, हिम्मत, तर त्यांनी पोलीस स्टेशनला जावं, न्यायालयात जावं. किरीट सोमय्याने विक्रांतमध्ये एक दमडीचा घोटाळा केला असेल ना, कागदपत्र द्यावे
- अर्धा डझन वेळेला उद्धव ठाकरे, ठाकरे सरकार, संजय राऊत कंप्लेनंटना न्यायालयाने पोलिसांनी सांगितलं, सत्तावन्न कोटीचा आरोप एफ आय आर केला, पण सत्तावन्न पैसेचाही अपव्यवहार झालेला दिसत नाही आणि तुम्ही काय त्याचे पेपर देत नाही
- म्हणून शेवटी उच्च न्यायालयाने पोलिसांना ठणकावलं, ठाकरे सरकारला सांगितलं, किरीट सोमय्या आणि नील सोमय्याच्या विरोधात कोणतीही कारवाई करता येणार नाही
- संजय राऊतला काय वाटतं की किरीट सोमय्याचं नाव घेतलं म्हणून त्यांचा परिवाराच्या खात्यात कोविडचे खिचडी घोटाळ्याचे पैसे आले, कोविड हॉस्पिटल घोटाळ्याचे पैसे आले, कोविड हॉस्पिटल कन्स्ट्रक्शन घोटाळ्याचे पैसे आले, पत्राच्या घोटाळ्याचे पैसे आले
- संजय राऊतचे भाऊ संदीप राऊतला ईडीने बोलवलं आहे, मुलीच्या खात्यात पैसे गेले आहेत, मग ते वाचणार का? वास्तविकरित्या संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंचा पोटात गोळा उठला आहे. रवींद्र वायकर ईडीच्या कार्यालयात पोहोचले आहेत. रवींद्र वायकरला पाचशे कोटीचा बेकायदेशीर होट्याला घोटाळ्याची हॉटेलची परमिशन हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणून दिली गेली आहे. म्हणून भीती उद्धव ठाकरेंना वाटतंय, अगला नंबर किसका? वायकरचा पाचशे कोटीचा गैरकायदेशीर हॉटेलला जुलै दोन हजार एकवीस मध्ये परमिशन कोणी दिली? मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल चहलनी. इक्बाल चहलनी कुणाच्या सांगण्यावरून दिली? हाजीर तो होना ही पडेगा. किशोरी पेडणेकर कोविड कफन विकलं. महालक्ष्मी रेसकोर्स कोविड सेंटरचा सब कॉन्ट्रॅक्ट किशोरी पेडणेकरच्या कंपनीला, मुलाच्या कंपनीला मिळाला. हॉस्पिटलमध्ये एक पेशंट ऍडमिट नाही झालाय, पण तो लाखो रुपये किशोरी पेडणेकरचा परिवाराचा कंपनीत महापालिकेचे गेले. कोविड काळात एअर कंडिशन बसचा कॉन्ट्रॅक्ट किशोरी पेडणेकरचा मुलाला मिळाला. करोडो रुपये कामगारांचे खाल्ले. आणि रोहितराव पवार, संजय राऊत साहेब, शरद पवारांना जरा विचारून तर बोलायचं होतं, कशाला उगाच जरा रोहित पवारांना आणि शरद पवारांना विचारा, बारामती एग्रो साखर बनवते की बासमती विकण्याचा धंदा करते? बारामती एग्रोनी कन्नड सहकारी साखर कारखाना घेतला, त्या कारखान्यात साखरेचं किती उत्पादन झालं आणि कर्ज किती घेतलं आणि ते कुठे कुठे गुंतवलंय? जरा रोहित पवार जबाब का देत नाहीये? सुप्रियाताई सुळे ताई, आपल्याला माहित आहे ना, टांझानियाला, सिंगापूरला फॉरेन रजिस्ट्रेशन काय काय उद्योगधंदे केले तो कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या नावाने काय काय उद्योगधंदे केले आहेत, जनतेसमोर येणारच, हिशोब घेणारच. के पेट में पाप है, डर लग रहा है क्योंकि अभी उसकी लड़की के खाते में खिचड़ी के पैसे आए, भाई के खाते में, भाई को बुलाया है, वायकर को बुलाया. वायकर ने अगर गलती से कह दिया कि उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री थे, उनको मालूम था कि ये बच्चों का मैदान है, फिर भी उन्होंने मुझे परमिशन दी, तो डर मातोश्री के मन में पैदा हुआ है. और इसके लिए संजय राऊत कह रहे हैं किरीट सोमय्या का विक्रांत घोटाला. भैया छह बार आपको न्यायालय ने बुलाया कि एक दमड़ी का अगर चोरी घोटाला हुआ है तो कागज दो, आपका कंप्लेनेंट तो गायब है. और संजय राऊत आज तक एक पेपर नहीं दे पाए हैं. हिसाब तो किशोरी पेडनेकर को भी देना पड़ेगा. महा महालक्ष्मी रेसकोर्स में जो कोविड सेंटर बना, एक भी पेशेंट एडमिट नहीं हुआ, लेकिन उसके साफ सफाई का कॉन्ट्रैक्ट किशोरी पेडनेकर के बेटे को लाखों रुपए आए. कोविड कफन घोटाला, कोविड के समय पर एयर कंडीशन बी एम सी की बस, वो कॉन्ट्रैक्ट भी किशोरी पेडनेकर के लड़के को, उसमें भी करोड़ों का घोटाला. और रोहित पवार, रोहित पवार से तो हम इतना ही जानना चाहते हैं, भैया कन्नड़ साकार कारखाना आपने लिया, वैल्यूएशन पचास करोड़, उसके ऊपर कर्जा लिया तो वैल्यूएशन साढ़े तीन सौ करोड़, और यह पैसा कहां गया? कहां कहां आपके कारखाने हैं? तंजानिया में है, सिंगापुर में है, दुबई में व्यवहार है, यूरोप का रजिस्ट्रेशन है. हिसाब तो रोहित पवार को भी देना पड़ेगा और उद्धव ठाकरे मुख्यमंत्री थे उनको भी कहना पड़ेगा, फाइव स्टार होटल की बच्चों के मैदान पर इलीगल परमिशन कैसे दी?
अ, नेमकं.
या सगळ्या प्रकरणी आता पुढे आणखीन कोण कोणाची नावं येण्याची शक्यता आहे
तर जसं मी रवींद्र वायकरच्या बाबतीत सांगितलं, त्यांना ह्या हॉटेलची परवानगी माहीत असताना लहान मुलांचं मैदान आहे ही बेकायदेशीर परवानगी रवींद्र वायकरनी अर्ज केला खोटा, परंतु परवानगी तर इक्बाल चहलनी सही केली ना. मी आता इक्बाल चहलनी सांगावं लागणार महापालिका आयुक्तांनी की मी या घोटाळ्यात सहभागी आहे, किंवा इक्बाल चहलनी सांगावं लागणार परवानगी कुणाचा सांगण्यावरून देण्यात आली. आम्हाला एवढ्यातच इंटरेस्ट आहे,
रोहित पवार.
हिशोब तर द्यावाच लागणार. आणि रोहित पवार कन्नड सहकारी साखर कारखाना किती अंडर व्हॅल्युएशन केलं, पन्नास कोटी, आणि कर्ज किती मिळवलं? या साखर कारखान्याच्या ह्याच एसेटचा समोर कर्ज किती मिळवलं आणि त्या कर्जाचा उपयोग काय काय केला? तर एका बाजूला अंडर व्हॅल्युएशन, दुसऱ्या बाजूला ओव्हर, म्हणजे विकत घेताना अंडर व्हॅल्युएशन, दोनशे कोटीची प्रॉपर्टी पन्नास कोटी, आणि कर्ज घ्यायचं आहे बँकेतून तर तीस पन्नास कोटीची प्रॉपर्टी साडेतीनशे कोटीची दाखवायची. एका बाजूला अंडर व्हॅल्युएशन, दुसऱ्या बाजूला over billing. Hi tech engineer, Aryan boiler, कोणाकोणाकडून किती ओव्हर बिलिंग झाला आहे हिशोब सगळा घेणार. रोहित पवारांचा असो की त्यांच्या मागे आजोबा शरद पवारांचे आशीर्वाद असो, हिशोब तर घेणारच. वायकरांचा घेणार, रोहित पवारांचा घेणार, त्यांचा फॉरेन कंपन्यांचा घेणार. आणि वायकराला परवानगी जर चहलनी दिली तर चहलचा, आणि चहलनी जर कुणाच्या सांगण्यावरून दिली असेल हिशोब तर द्यावाच लागणार.